नमस्कार, मी Rahul Kulkarni. आजचा हा व्हिडिओ मानवी स्वभाव कसा असतो ना, त्याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. म्हणजे तुम्ही बालमित्र आहात. आता ह्या प्रकरणामध्ये छत्रपती संभाजीनगरचे उद्योजक संतोष लड्डा, जे संभाजीनगरची वाळूजमधली MIDC आहे तिथं राहायचे. त्यांचा 2006पासून त्यांच्याच कंपनीत काम करणारा, परंतु मूळचा लहानपणीचा एक बालमित्र आहे. त्या बालमित्रानं केलेल्या विश्वासघाताची ही कहाणी आहे आणि ती तेवढ्यावरतीच थांबत नाही आहे. पुढे ह्याच दरोड्याच्या प्रकरणामध्ये संतोष लड्डा यांच्या घरावरती पडलेल्या ज्या आरोपींना अटक केली, त्याच्यानंतर त्यातल्या एका आरोपीचा जो एन्काउंटर झाला, त्यामुळं एकूणच पोलीस कारवाई ही संशयाच्या भोवऱ्यात आलेली आहे. आणि एवढंच नाही तर जे सोनं लुटलं गेलं आहे ते लुटलेलं सोनं केवळ काही ग्राम कसं मिळतं, हाही अजून प्रश्न अनुत्तरित आहे. हे सगळं प्रकरण, हे मानवी स्वभाव किती विचित्र आहे, त्याचा थांग कसा लागत नाही आणि मोहाच्या एका क्षणामध्ये, आणि खरं तर ह्या प्रकरणामध्ये खूप विचारपूर्वक त्यांच्या त्या मित्राने ही कृती केली असं दिसतंय. आणि म्हणून हे सगळं प्रकरण, ह्यातले सगळे तपशील आपण लक्षात घेऊ आणि मग ह्या बालपणीच्या मित्राने त्याच्या मित्राला कसा धोका दिला आणि आता संतोष लड्डा विचार करत असतील की आपण कसं आणि कितपत चुकलो. घटना अशी घडली, जी आता बऱ्यापैकी तुम्हा प्रेक्षकांना माहितीच असणार आहे. तर हे जे संतोष लड्डा आहेत हे अमेरिकेला गेले होते त्यांच्या नातलगाचं लग्न, म्हणजे घरात कुणीच नव्हतं. 15 मे 2025ला मध्यरात्री 5-6 जणांचं टोळकं आलं. तिथे जो कोणी चालक वगैरे होता त्याला बंदुकीचा धाक दाखवला आणि त्यांनी जे अत्यंत यशस्वी असे उद्योजक आहेत त्या संतोष लड्डा यांच्या घरामध्ये चोरी केली, दरोडा घातला. आणि हे महाराष्ट्रातलं अलीकडच्या काळातलं दरोड्याचं सगळ्यात मोठं प्रकरण असेल. काय काय ते घेऊन गेले? 5.5 किलो सोनं. आता खरं तर संतोष लड्डा यांनी एवढं सोनं घरात ठेवावं का हा प्रश्न वेगळा, जे यशस्वी उद्योजक आहेत. त्याच्यामध्ये सोन्याची बिस्किट आहेत आणि इतर मौल्यवान अलंकार आहेत. चांदी 32 किलोची चांदी, रोख रक्कम काही ते लाखभर रुपये आहेत आणि मग इतर मौल्यवान वस्तू. परंतु त्याचा सगळा तपशील काही त्याच्यात नाही आहे. आणि डे वनलाच असं वाटत होतं की इतकी अचूक माहिती दरोडेखोरांना कुणी दिली, कारण दरोडेखोर तिथे गेले जिथे हे सोन्याचे अलंकार, बिस्किटं ठेवलेली आहेत, तिथे गेले जिथे चांदी ठेवलेली आहे, तिथे गेले जिथे पैसे आहेत, आणि तेव्हा त्यांनी दरोडा टाकला जेव्हा संतोष लड्डा हे अमेरिकेत आहेत. म्हणजे चाणाक्ष पोलीस अधिकाऱ्याला, अगदी तो नवखा जरी असला ना, बऱ्यापैकी फिक्शन वाचत असेल तरीसुद्धा त्याला हे कळलं असतं. आता आत्तापर्यंत ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी 5-6 जणांना अटक केली आणि त्यातला जो मुख्य संशयित आरोपी आहे अमोल खोतकर, ह्या अमोल खोतकरचा आश्चर्यकारक पद्धतीनं एन्काउंटर झाला. कारण दिव्य मराठीने 5 महत्त्वाचे प्रश्न विचारले होते अमोल खोतकरच्या एन्काउंटरचे आणि त्यातला एक प्रश्न जो अत्यंत मूलभूत होता तो असा आहे की गोळी झाडली, म्हणजे अमोलनी गोळी अंगावरती पोलिसांच्या गाडी घालण्याचा प्रयत्न केला म्हणून प्रत्युत्तरादाखल पोलिसांनी गोळीबार केला, पण त्या गोळीचा आवाज छत्रपती संभाजीनगरमधल्या कोणीच ऐकला नाही. त्या ज्या गाडीमध्ये तो अमोल पोलिसांच्या अंगावरती गाडी घालत होता त्याच्या शेजारी त्याची मैत्रीण बसली आहे आणि रक्ताचे जेवढे डाग आहेत एन्काउंटरनंतरचे ते शेजारच्या मैत्रिणीच्या सीटवरती आहे. हाही एक संशयाचा भाग आहे. आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये दरोडेखोरांनी लुटलेलं सोनं आणि जो काही ऐवज आहे तो अजून पोलिसांना मिळालेला नाही. आता ह्याच्यात घटनाक्रम कशी कशी म्हणजे कसा कसा घडत गेला आणि त्यातनं मग पोलिसांचा जो मूळ संशय होता की याच्यामध्ये कोणीतरी असा मनुष्य आहे की ज्या मनुष्याने संतोष लड्डा यांच्या घराचे सगळे तपशील दिले आणि तो त्यांचा मित्र आहे बाळासाहेब इंगोले, त्यांच्याच गावचा मूळचा लहानपणीचा मित्र आणि त्यांच्याच कंपनीमध्ये 2006 पासून कामाला होता. आणि नंतर असं कळतंय की त्यांनी अगदी म्हणजे ह्या मित्रावरती बाळासाहेबांचा किती विश्वास असावा तर त्यांच्या जवळच्या नातलगाला ह्या बाळासाहेब इंगोलेनं म्हणजे संतोष लड्डा यांच्या जवळच्या नातलगाला बाळासाहेब इंगोलेनी मारहाण का केली की शिवीगाळ केली, पण तरीसुद्धा ते प्रकरण ते फार वाढलं नाही आणि तो मैत्रभाव टिकला आणि तो बाळासाहेब इंगोले हा संतोष लड्डा यांच्या कंपनीमध्ये 2006 पासून कायमी राहिला आणि तो घरी यायचा बाळासाहेब लड्डांच्या भाजीपाला घेऊन येणं वगैरे अशा गोष्टीसाठी, कारण बालपणीचा मित्र आहे. आता ह्या मित्रांनी कोणाला कशी टीप दिली बघा. आता ह्या बाळासाहेबानं एका व्यक्तीला माहिती दिली, तो व्यक्ती आहे अविनाश जाधव, तो त्यांच्या परिचयाचा असेल. ह्या अविनाश जाधवनं एक मेडिकल शॉप आहे त्यातल्या महेश बोराडेला माहिती दिली, महेश बोराडेनं देविदास शिंदेला माहिती दिली आणि देविदास शिंदेनी हा गाडेकर वगैरे हे जे दरोडेखोर होते त्यांना माहिती दिली आणि ह्या सगळ्या ह्याच्यातनं एक व्यवस्थित प्लॅन आखून ह्यांनी तो दरोडा घातला आणि ज्याच्यातनं एवढा मोठा ऐवज हा त्यांनी पळवला. मग आता पोलिसांना संशय आल्यानंतर पोलिसांनी हे सगळी चक्र त्यांची नेहमीप्रमाणे फिरवली आणि त्याच्यातनं मग तो जो जवळचा मित्र आहे त्या मित्रांनी आणि त्या मित्राच्या सांगण्यावरून जो देविदास नाना शिंदे आहेत त्यांनी ह्या दरोडेखोराला टीप दिली म्हणून त्यांनी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आत्ता ह्या मंडळींना अटक केलेली आहे. बघा, ह्या प्रकरणात काय काय आणखीन एक भोंदू बाबा पण आहे म्हणतात. आता त्या भोंदू बाबाचा नेमका रोल काय तो स्पष्ट झालेला नाही. विश्वासघात, पोलिसांनी केलेल्या एन्काउंटरवरचा संशय, जो ऐवज गायब झाला आहे तो कुठे त्याचं ह्या क्षणापर्यंत न उकळलेलं कोडं, आणि आपल्या जवळच्या मित्रांनी जेव्हा आपल्याला अशा पद्धतीनं फसवलं त्यानंतरची जी भावना असते ती भावना. बरं, एवढं मोठं सोनं आपल्या घरात आहे तर त्याची पावती आपल्याकडे आहे, CCTV footage कसे नाही आहेत तर ते का नाही आहेत याचेही त्यांनी सगळे संदर्भ दिलेले आहेत. आणि अत्यंत दरोडेखोरांनी त्यांच्या घराची व्यवस्थित रेकी करून ते केलेलं आहे. आणि म्हणून नेहमी असं म्हणतात की बहुसंख्य गुन्ह्यामध्ये आणि खास करून लैंगिक अत्याचाराच्या गुन्ह्यामध्ये तर 90% अधिकचं प्रमाण हे तुमच्या जवळच्याच व्यक्तीचं असतं. तसं हल्ली अशा पद्धतीच्या गुन्ह्याच्या प्रकरणामध्ये तुमचा कोणता तरी जवळचा व्यक्तीच तुमची कशी फसवणूक करतो असं ते सगळं आहे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी जो एन्काउंटर केला त्याची चौकशी CID करते, जे बाय डिफॉल्ट करायला लागतं त्यांना. आता CIDचा जो एकूणच तपासाचा आवाका, कारण ह्या गाडेकरचा मृत्यू झाल्यानंतर घाटी रुग्णालयामध्ये दीर्घकाळ संघर्ष झाला, म्हणजे तणावाचं वातावरण होतं, मृतदेहाचं पोस्टमॉर्टम करायला तयार नव्हते. त्याच्या मैत्रिणी तर असं म्हटलं की पोलिसांनी सुपारी देऊन अमोलचा खून केला, तो जो एन्काउंटर आहे. आता त्याची एक स्वतंत्र चौकशी होणार आहे. इकडे संतोष लड्डांना आपलं सोनं कधी परत मिळेल ह्याची माहिती नाही आहे. मध्येच सत्ताधारी गटातल्याच एका मंत्र्याने असं म्हटलं की पोलिसांनी अमोलचा एन्काउंटर का केला, कारण त्यापैकी काही पोलिसांचे अमोलबरोबर संबंध होते. आणि अलीकडे हे पण काही प्रकरणामध्ये उघडकीस येतं, काही PSIला, माजी PSIला पण अटक झालेली आहे की जे आपल्याच परिसरातल्या मंडळींची माहिती गुन्हेगारांना देतात आणि त्याच्यातनं मग हे गुन्हे अशा पद्धतीचे घडतात. मला आठवतं मी जेव्हा मिरण बोरवणकर यांची मुलाखत केली आणि त्यांनी मला सांगितलं होतं की हे जे सो कॉल्ड एन्काउंटर स्पेशलिस्ट दिवंगत गोपीनाथ मुंडे यांनी असं ठरवलं की मुंबईतलं गँगवार संपवायचं आणि त्यासाठी त्यांनी पोलिसांना विशेष असे अधिकार दिले. त्या विशेष अधिकारातनं सुरुवातीला मुंबईमध्ये जेन्युइन एन्काउंटर झाले, पण नंतर नंतर ह्या एन्काउंटरमधनं व्यवसाय कसा करता येऊ शकतो याचा अधिकाऱ्यांना अंदाज आला आणि मग ह्या टोळीकडनं किंवा त्या टोळीकडनं पैसे घेऊन शत्रू टोळ्यांचे एन्काउंटर व्हायला सुरुवात झाली आणि यातले काही अधिकारी हे गडगंज झाले असं म्हणतात. त्यामुळे ते ते हे असं हे सगळं नेक्सस आहे. थांबूया आपण ते. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीची का उकल करून घ्यायची, तर याच्यातनं मानसिकताही कळते, कायदाही कळतो, समाज काय बघतो अशा गोष्टीकडं तेही कळतं आणि ह्यातले जे मधले ताणेबाणे आहेत ना तेही कळत राहतात. थांबूया. Thank you.